केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांचा अनुयायी हा कट्टर.
त्या बैल सोबत असलेले सर्व पाठराखीर आपल्या विनंती, त्या बैलाचं लगेच स्वागत आणि सन्मान आपण स्टेजवर बाजूला आपण केला, त्यांचं लगेच करून घ्यायचं आहे. ज्या बैलाने अखंड भर महाराष्ट्रामध्ये नाव केलं तो बैल म्हणजे मथुर बैल 1001.
समाजसेवक.
आपण त्याची दमदार एंट्री मैदानामध्ये पाहतोय.
मनाने राहुलभाई पाटील आडविले जर आलेले असतील तर आपण देखील मुख्य व्यासपीठावर यायचंय.
बघा, बैलगाडा मालकांसाठी एक महत्वाची सूचना, जर एखादा बैल 3 वेळा मैदानामध्ये जर पळाला तरच त्या बैलाची हॅट्रिक पकडली जाईल, अन्यथा आपण एका नावाने 3 वेळा बैल जर पळवले ते हॅट्रिक पकडली जाणार. जर तुम्ही नाव 3 वेळा.